भाजपाचा 2016चा जाहीरनाम्यात 3 व 4 विकास सापडला. हुतात्मा स्मारक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे वाचनालय, ग्रंथालय. भाजपच्या जाहीरनाम्यात आपण APN Maharashtra न्यूजच्या माध्यमातून 25 जाहीरनामे जे 2016च्या निलंगा नगरपालिका निवडणुकीत दिले होते, ते कागदावर आहेत की प्रत्यक्षात जमिनीवर जनतेच्या सेवेत आहेत, हे पाहण्यासाठी आणि जनतेला खरं खोटं दाखवण्यासाठी आपण भाजपच्या 25 जाहीरनाम्याप्रमाणे 4 विकास शोधून काढून ते विकासाच्या दृष्टीने भाजपने दिलेल्या जाहीरनाम्याप्रमाणे झालेत किंबहुना घटनास्थळी तो विकास केलेला दिसून आला. त्यामुळे भाजपचे अभिनंदन बरं का. बघू अजून किती विकास सापडतो आणि किती करणं शिल्लक आहे. तोपर्यंत पाहत राहा दररोजच्या अपडेट्स फक्त APN Maharashtra न्यूजवर, कारण हे सत्य दाखवतो.
नमस्कार. भाजपच्या 2016चा चौथा स्टिंग ऑपरेशन म्हणजे घटनास्थळी विकास झाले का ते पाहण्यासाठी आपण आलो आहे बरं का. आता आपण आहोत हुतात्मा स्मारकामध्ये, जिथं पहिला ध्वजारोहण होतो आणि छत्रपती शिवरायांना पुष्पार्पण करून स्तंभाला तिथं सलामी दिली जाते. आणि हा आहे भारतीय स्वतंत्र संग्रामात ज्यांनी आत्मर्पण केलेल्या हुतात्म्यांचा आणि कारवास भोगलेल्या स्वतंत्र सैनिकांचं समर्थनात हे लावलेले समाधी आहेत. जे आठवण, जुनी आठवण, म्हणजे इतिहास हे असायला हवं, इतिहास हे विसरता कामा नये, याची परिपूर्ण काळजी या ठिकाणी घेण्यात आली असं आपण समजूया. इथं असं म्हणण्यात आलं की इथं गट्टू करण्यात आले म्हणून हाही गट्टू दिसतोय बरं का, इथं गट्टू दिसतोय आणि इथं कमान वगैरे दिसते आणि त्यानंतर इथं हिरवळ वगैरे दिसते. छत्रपती शिवरायांचा या ठिकाणी पुतळा आपल्याला दिसतोय, तिथं अभिवादन करून या ठिकाणी बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यात येते. कोणताही दिवस असो या ठिकाणी सगळ्या गोष्टी केल्या जातात. किंबहुना इथं आता इथं बघा स्तंभ आहे, स्वतंत्र सेनानीच्या स्मरणात या ठिकाणी एक स्तंभ उभारण्यात आलेला आहे आणि या स्तंभाला सलामी दिली जाते. आता हा पूर्ण परिसर तुम्ही बघा, हा परिसर पूर्ण हिरवळीने करण्यात आलेला आहे. या ठिकाणी लाईटीची सुविधा आहे. आणि माझ्या पाठीमागे बघा, महाराष्ट्र सार्वजनिक वाचनालय, निलंगा तालुका, जिल्हा लातूर, दर्जा तालुका ब. आता हे वाचनालय बंद आहे, परंतु मी त्यांना फोन केला होता. त्यांनी असं म्हणलं की इथं रक्तदान 1 मेला रक्तदान होतं बरं का, मी रक्तदानाला येतोय. प्राध्यापक रोटरी क्लबचे तालुका अध्यक्ष जे मुख्याध्यापक आहेत, जे 1 मेला रक्तदान शिबिर या ठिकाणी घेतात, ते दत्ताभाऊ शाहीर या ठिकाणी राहतात आणि मी स्वतः या ठिकाणी त्यांच्या अनेक बातम्या केलेल्या आहेत आणि त्यांना माहिती आहे. आता सांगायचं एवढं आहे की 25 जाहीरनाम्यात उल्लेख करण्यात आले, 25 आश्वासन आहे, त्यापैकी हे चौथा स्टिंग ऑपरेशन आपण केलेलं आहे. आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी <coughs> त्यांच्या पाठीमागे गेल्यानंतर तिथं एक वाचनालय आम्हाला दिसला आणि त्याच्यामध्ये लायब्ररी वगैरे ते पुस्तक वगैरे आहेत ते पण दिसला. त्याच्यामुळे 21 पैकी 4 ठिकाणी भारतीय जनता पार्टी तुम्हाला दाखवतो बरं. अजून असं वाटेल की बा असलम मनातूनच काहीतरी बोलायला किंवा सुपारी बोलायला आहे किंवा आता दुसऱ्या कोणाचंच काम करा असं होईल, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवून देतो बघ ते नेमकं कुठं आहे बरं का. नंतर असं होईल काहीतरी मनाचं कारभार करतो की काय असं होईल. हा हे पहा, सार्वजनिक वाचनालय ग्रंथालय शहरातील बुद्धिवंत आणि अभ्यासकांसाठी विविध विषयावरती संदर्भ ग्रंथ उपलब्ध असलेले अद्ययावत वाचनालय व ग्रंथालय उभा करण्यात येईल. इथं फोटो पण आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी मी पुस्तकं वगैरे वाचली, बघितली, इथेही बघितली आणि आता वाचनालयामध्ये पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पाठीमागे जे वाचनालय तिथंही आपण बघितले की तिथं आहेत. याचा अर्थ असा की 25 पैकी 4 ठिकाणचे जे आम्ही स्टिंग ऑपरेशन घटनास्थळी येऊन केलेलं आहे ते भारतीय जनता पार्टीचं बाजून आहे. अर्थात विकास 25 पैकी 4 ठिकाणी झालं आहे हे सिद्ध झालं आहे. त्याच्यामुळे तुमच्यासमोरच त्याला राईट करतो. पुन्हा असं होता का म्हणे की बा असलमला काय तर सांगितलं आणि काय तर झाला, असं होऊ नये बरं का. हे बघा, तुमच्यासमोरच हे राईट करतो. क्रमांक 4. आता ज्या ज्या ठिकाणी झाले त्या त्या ठिकाणी आपण करणार आहोत. एक विशेष जिथं कमतरता असेल ते मी सांगतो बरं का. जसं आपण तिथं हजरत पिंपळ दर्ग्याच्या समोर सांगितलं की बाबा हायमास्ट बंद आहे, तेवढे दुरुस्त करून घ्यावं. दुसरी गोष्ट, या हुतात्मा स्मारकामध्ये जे झाडं आहेत ते अतिशय चांगले येतं, परंतु लॅम्पचं एक लॅम्प फुटलेलं आहे, तेवढं एक लॅम्पची आपण ते पूर्तता करावी, जेणेकरून आपलं निलंगा शहर हे अजून सुंदर दिसेल. आणि या हुतात्म्यांनी जे मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये लढा दिलेला आहे त्यांना आपण जे अभिवादन करतोय, अभिवादन करत असताना येणारे जे लोक आहेत त्यांना पण चांगलं वाटावं. मी असलम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.